करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. नाही भिड भाड तुका म्हणे साना थोर हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताच्या त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका जोडोनिया कर चरणी
ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा,
परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
जोडोनिया करा चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती, परिसावी विनंती माझ्या पंढरीनाथा.
जोडोनिया करा चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी, परिसावी विनंती माझ्या.
आसन स्वभावाला तुझी ठाया, तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया.
आसन स्वभावाला तुझ्या ठाया, तुझ्या ठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया,
पंढरी राया,
पंढरी राया.
कर चरणी ठेवितो माथा परिसावी विनंती माझे पंढरी. थोडा नॉर्मल वीक. आसो नसो भाव आलो तुझ्या ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरीराया. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. रायगडी मंदिरी वसे माझा राजा, चरणासी अर्पित आजन्म ही काया, जगदीश्वरासी बांधली जयाची ख्याती. प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती, जेने धर्म जितविलाचे बळी, तो संभाजी राजा जाण नव्हाळी, कावतरला जयाची आकुळी, तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त भक्ती कैवल्यमूर्ती वैराग्य शिरोमणी दिवनिवासी तुकाराम महाराजांचा चार चरणाचा सगळ्यांच्या पाठांतरातील परिचयातील रेडगाव बुद्रुक या तीर्थावरती निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
सेवेकरता घेतलेला अभंग अत्यंत गोड आहे. या अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी चालू असला हा यात्रा महोत्सव आणि या यात्रा महोत्सवानिमित्त मज पामराकडे आलेली ही कीर्तनाची सेवा आमचे माझे परममित्र परम आदरणीय आमचे चव्हाण दादा यांनी मला फोन केला. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर, भजनी मंडळ, टाळकरी, माळकरी, वारकरी, झेंडेकरी, फडकरी या सगळ्यांच्या आशीर्वादानं अत्यंत गोड असणारं हे भव्य दिव्य नियोजन. विठ्ठल विठ्ठल. महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य, नामवंत मृदंगाचार्य, मला वाटतं हरिभक्तपरायण नवनाथ महाराज असतील, हरिभक्तपरायण मिलिंद महाराज असतील, हरिभक्तपरायण दिनेश महाराज असतील. एकदा जोरात टाळी वाजवा बघा. टाळी अशी वाजवता जणू काय तुम्हाला नाशिकवरून विकत आणायची आहे ना. जोरात वाजवा, जोरात. वा सुंदर. तुमचं नाव काय? समाधान महाराज. त्यांचाही आवाज गोड आहे. सुंदर हार्मोनियम वादक आहे, सुंदर माईक सिस्टीम आहे, सुंदर पखवाज वादक आहे. अत्यंत गोड नियोजन आहे. फक्त कीर्तनकारच तेवढा आरडणारा आहे, म्हणून गोड करून घ्या. असो चोपदार हे फार सुंदर आहे. त्यांच्याकडे पाहिल्यावर मला तानाजी मालुसरेंची आठवण झाली. असे गोड चोपदार आहेत, गोड नियोजन आहे. आणि या नियोजनामध्ये थोडीशी मी दिलगिरी व्यक्त करतो बरं का मायबाप, कारण माझ्या आयुष्यात हे पहिलंच कीर्तन आहे का ज्या कीर्तनाला एवढा उशीर झाला. कारण महाराज माझी आई वारली होती, आईचा ॲक्सिडेंट झाला होता, पण आईचा ॲक्सिडेंट झाला तर मी एकाही कीर्तनाला दांडी मारली नाही. हा माझा स्वभाव आहे महाराज. आईचा ॲक्सिडेंट झाला होता, आईला दवाखान्यात ॲडमिट करून मी कीर्तनाला हजर झालो होतो. आई म्हणून लक्षात ठेवा, मी आजपर्यंत कीर्तनाला हे महाराज आज सुद्धा, आता दादांना माहिती आहे माझ्या गाडीचं काय झालं, काय झालं, कसं झालं, त्यांना सगळं माहिती आहे. असं मी तुमच्या समोर जास्त काय सांगणार नाही, पण वेळेला हजर झालो, माझ्या पांडुरंगाची कृपा. विठ्ठल विठ्ठल. अत्यंत गोड अभंग आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय धर्माचं पालन सांगतात. ऐका मायबाप हो, देवी असू द्या अथवा देव असू द्या, जे जन्माला किंवा अवताराला, देवाचा तसा जन्मच नसतो म्हणा, देवाचा अवतार असतो, लक्षात ठेवा. आव हे उपसर्ग आहे, तृतरती धातू आहे. आपण जे अभंग म्हणतो, अनेक अभंगांमध्ये देवाला जन्म म्हटलेलं नाहीये, मग देवाचा अवतार आहे. धरी अवतार विश्वतारावया,
धरी अवतार विश्वतारवया,
धरी अवतार विश्वतारावया,
हरी अवतार
विश्व
अनुसया गरोदर, अत्रीची अनुसया गरोदर, धरी अवतार विश्व तारवया.
काळ हेमंत
रोहिणी.
अत्रीची अनुसया गरोदर, अत्रीची अनुसया गरोदर.
काळ नक्षत्र रोहिणी नक्षत्र.
काळ हेमंत नक्षत्र रोहिणी रोहिणी.
किती गोड प्रमाण म्हटलं. दरी अवतार विश्वतारावया. इथे अवतार हा शब्द आलाय. अवतार कशाला म्हणतात? आव हे उपसर्ग आहे, तृतरती धातू आहे. आव म्हणजे खाली येणे आणि तृतरती म्हणजे तारून नेणे. जो खाली येऊन संपूर्ण विश्वाला तारून नेतो त्याला अवतार असे म्हणतात. ऐका दादा हो, अवतार देवाचा असू द्या अथवा देवीचा असू द्या, विश्वाला तारण्याकरताय. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जो अवतार आहे मार्कंडेय पर्वतावरती जो अवतार आहे तो सप्तशृंगी मातेचा आहे आणि हा सुद्धा एक प्रकारे अवतारच आहे. अवतार म्हणजे अवतरती. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी. वर्णन आहे तुकोबारायच्या गाथ्यात. देवासही आटी जन्म घेणे, देवासही आटी जन्म घेणे, धर्म नीतीचा ऐकावा व्यवहार. धर्म नावाचा नवरदेव आहे आणि नीती नावाची नवरी आहे. आज ही यात्रा कशा करताय? धर्म नावाचा नवरदेव आणि नीती नावाची नवरी यांचा विवाह लावण्याकरता. विठ्ठल. आणि म्हणून हा धर्म आणि ही नीती जगामध्ये टिकलीच पाहिजे. आणि जोपर्यंत धर्म आहे तोपर्यंत देवी आहे, जोपर्यंत धर्म आहे तोपर्यंत देव आहे, जोपर्यंत नीती आहे तोपर्यंत देव आहे आणि जोपर्यंत नीती आहे तोपर्यंत देवी आहे. ज्या दिवशी या पृथ्वी तलावरचा धर्म संपतो, ज्या दिवशी या पृथ्वी तलावरची नीती संपते, त्या दिवशी देव निघून जातो महाराज. आणि म्हणून देवाचा अवतारच विश्व तारण्याकरताय. सांगू तुम्हाला, पृथ्वीवरचं हे सर्वात मोठं नवल आहे का देवाने या पृथ्वी मातेवरती यावं. सर्वात मोठं नवल आहे. काय नवल आहे? काय नवल आहे? नवल एवढं आहे, अनंत ब्रह्मांड उदरी हारी हा बालक नंदा घरी. हे नवल आहे महाराज. नवल केवडे केवडे,
नवल केवडे केवडे.
केवडे केवडे नवल केवडे केवडे.
हे नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे.
नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे.
नकळे कानोबाचे कोडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
केवडे. किती गोड प्रमाण दिलं. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. नवल महाराज, देवानं या पृथ्वी मातेवर येणं किती मोठं नवल आहे. उदाहरण म्हणून सांगतो आणि अभंगात प्रवेश करतो. ऐका, तुमच्या गावात ग्रामपंचायत आहे ना? आहे ना ग्रामपंचायत? तुम्ही बोलत का नाही? माझं आणि तुमचं काय वाकडं आहे का? बोलत जा, मोकळ्या मनानं बोला, अगदी बोलत बोलत कीर्तन करायचं. मला ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीमध्ये अत्यंत महत्वाचं पद कोणतं? झोपले काय तुम्ही? अत्यंत महत्वाचं पद कोणतं? ऐका रे गाड्या, ग्रामपंचायतीमध्ये सगळ्यात महत्वाचं पद ग्रामपंचायत शिपायाचं. दृष्टांत कळला तर बघा, ग्रामपंचायत शिपायाशिवाय गावचं पाणी सुद्धा हलत नाही. बरोबर की नाही? पाणी सुद्धा हलत नाही. आणि अशा ग्रामपंचायतीच्या शिपायाच्या मुलीचं लग्न असू द्या उदाहरणापुरतं, आणि लग्न ग्रामपंचायत शिपायाच्या मुलीचं आहे. ऐका गड्या, सुंदर मंडप टाकला, सगळ्या नाशिक जिल्ह्यातून माणसं आले, निफाड तालुक्यातून माणसं आले, सगळे टाळकरी, माळकरी, वारकरी, झेंडेकरी, फडकरी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील सगळ्या मान्यवर मंडळी. लग्न लागलं, आरी लग्न गटे समीप नवरा घेऊन या वागरा. असंच लग्न लागतं ना इकडं? असंच लग्न लागतं ना? आमच्या इकडे मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे कसं काय? तुमचं ना आमचं सारखंच आहे. असंच लग्न लागतं ना? पहिली मंगलाष्टक आहे, स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरुडा विनायकमहम. मला अधून मधून बोलवत जा, मी लग्न लावायचं सुद्धा काम करतो बरं का चोपदार. पण मी ज्यांची ज्यांची आतापर्यंत लग्न.